केंद्रीय मंत्री रामदासजी आठवलेंचा नाशिक येथे मोठ्या दिमाखात नागरी सत्कार संपन्न. वीस जून दोन हजार चोवीस रोजी नाशिक येथे महाकवी कालिदास कला मंदिर येथे रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले यांची तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रिपदी वर्णी लागल्याबद्दल रामदासजी आठवले यांचा उत्तर महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाशजी लोंढे यांच्या अध्यक्षतेखाली नाशिक येथील महाकवी कालिदास कला मंदिर येथे भव्य नागरी सत्कार मोठ्या दिमाखात संपन्न झाला आहे. यावेळी रामदासजी आठवले यांनी बोलताना म्हटले की, माझ्या हातात निळा झेंडा आहे म्हणूनच काही लोकांच्या पोटात उठतो गोळा. बाबासाहेबांच्या बद्दल कोणी अनुकार काढले तर त्याला फाडून टाकल्याशिवाय राहणार नाही, असे नामदार रामदासजी आठवले यांनी प्रतिपादन केले.
मोदी यांनी संविधानाला माथा टेकून शपथ घेतलेली आहे. राहुल गांधींना माझा सवाल आहे की आपण फक्त संविधान दाखवत होतात, पण त्या संविधानाला तुम्ही माथा कधीच टेकला नाही. तुम्ही त्या संविधानाला माथा टेकू शकत नाही, तुमच्यामध्ये तेवढी हिंमत नाही. नरेंद्र मोदी यांनी संविधानाला माथा टेकलेला आहे, टेकवलेला आहे, पण त्यांच्या विरोधामध्ये बोललं जात आहे. बोला, जेवढं बोलायचं असेल तेवढं बोला, तुम्हाला जेवढं बोलायचं असेल तेवढं बोला, पण वेळ आली की मी देतो तुम्हाला टोला. त्यामुळं बोलत असतात. लोकशाहीमध्ये कोणाचं तोंड बंद करू शकत नाही आपण. आणि आता जागा कमी आलेल्या आहेत, जागा कमी आलेल्या आहेत. आता ज्यावेळेला डॉक्टर मनमोहन सिंग
नागरी सत्कार सोहळ्यानिमित्ताने या प्रसंगी पालकमंत्री दादाजी भुसे, आमदार सीमाताई हिरे, शिवसेना जिल्हाप्रमुख अजयजी बोरस्ते, विजय करंजकर यांच्यासह रिपाईचे धुळे, जळगाव, नंदुरबार, नगर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख, सर्व जिल्हा पदाधिकारी व सर्व तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, आघाडीचे अध्यक्ष व पदाधिकारी तसेच तमाम आंबेडकरी जनता उपस्थित होती. गुरुवार दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी नाशिक दौऱ्यात रिपाईचे निफाड तालुका अध्यक्ष दिवंगत महेंद्रभाऊ साळवे, राज्यनेते रवींद्रजी जाधव, त्यानंतर सुनीलभाऊ लक्ष्मण काळे तसेच युवक जिल्हाध्यक्ष मंगेश रोकडे यांच्या निवासस्थानी सांत्वनपर भेट देऊन कुटुंबियांचे सांत्वन केले. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी मुक्ताराम बागुल, नाशिक.